मसले चौधरी येथे जागेच्या वादातून एकाला सात जणांनी दगडाने आणि लाथाबुक्क्याने केली मारहाण, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथे मंगळवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास जागेच्या वादातून रामा सरदार काळे, वय वर्षे चव्वेचाळीस, राहणार मसले चौधरी, तालुका मोहोळ यांना दीपक पंडित चव्हाण आणि इतर सहा जणांनी मिळून दगडाने आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण केली. या मारहाणीत रामा काळे यांच्या सर्वांगास मुकामार लागला, हाताला जखम झाली आहे. त्यांना मोहोळ येथील सरकारी दवाखान्यात उपचार करून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात ते स्वतःहून दाखल झाले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.